श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला अतित्रासलेल्या लोकांचा जो सगळ्यात मोठा प्रश्न असतो, जे खूप अडचणीमध्ये असतात, खूप संकटामध्ये असतात, त्यांच्या आयुष्यामध्ये खूपच त्रास असतो, अशा लोकांच्या तोंडातून निघणारं उद्गार एकच असतं, हे जीवनच नको आता, हे आयुष्यच नको आता. पण हा जो देह, मानवी रूपातील जो देह आज आपल्याला देवाने दिलेला आहे ना, तो सा अगदी सहज नाही मिळालेला आपल्याला. त्यासाठी आपण ह्याची किंमत पण पहिल्यांदा आपल्याकडून देवाने घेतलेली आहे आणि ह्या देहामध्येही आपल्याला आपल्या पूर्वजन्मीच्या कर्माचे भोगही भोगायला दिलेले आहेत. त्यामुळे पळपुट्या वाटा तुम्ही काढू नका, जीवन संपवण्याचा प्रयत्न कधी करू नका. एक काही काही व्यक्तींना असं होतं की आयुष्यात त्रास, संकटे आले की आत्महत्या वगैरे अशा गोष्टी ते म्हणजे त्या गोष्टींकडे जातात, तर हे साफ चुकीचं आहे. पळपुट्या वाटा कधीही संकटातून बाहेर पडण्यासाठी पळपुट्या वाटा कधीही पकडू नका, शॉर्टकट कधीही पकडू नका, कारण तो शॉर्टकट तुम्हाला चांगल्या चांगल्या वळणावर, चांगल्या मार्गावर कधीच नेऊन नाही सोडणार. आत्महत्यासारख्या गोष्टी करणं म्हणजे देवाच्याही निर्णयाला पाठीमागे पाडून तुम्ही तुमचं खरं करताय, पण हे चुकीचं आहे. त्यानंतरही तुम्हाला त्रास भोगावाच लागतो. जे तुम्ही कर्मभोग करून ठेवले हे तुम्हाला कधीच चुकत नाही. आत्ता तुम्ही जरी ह्यातून पळपुटी वाट काढून जरी आयुष्य संपवलं तर पुन्हा कोणत्या ना कोणत्या जन्मामध्ये येऊन तुम्हाला ते भोगावंच लागणार आहे. मग संपवा ना आत्ताच भोगून, काय प्रॉब्लेम आहे मग तुम्हाला? मग त्यासाठी तुम्हाला सहनशक्तीची गरज आहे, मग ती मिळेल ना तुम्हाला. पण तुम्ही जर एखादा योग्य मार्ग पकडला तर तुम्हाला ते संकटातून बाहेर पडण्यासाठी ताकद भेटेल, संकटातून बाहेर पडण्यासाठी एक शक्ती भेटेल. मग तिची ती कशी मिळेल याचा प्रयत्न करा. आत्महत्या करणे, पळपुट्या वाटा शोधणे, संकटापासून लांब पळून जाणे ह्या गोष्टी आपल्याला काही आयुष्याला पुरत नाहीत. आयुष्याला पुरतं ते म्हणजे आपला एक चांगला मार्ग तुम्ही आप आत्मसात करा, त्याचा हात पकडा, त्याची जोपासना करा आणि नंतरच मग तुम्ही सांगा जीवन नको झालं तर काय करायचं. सुखात व समाधानात असलेली व्यक्ती कधीच म्हणत नाही मला हे जीवन नको, हे आयुष्य नको. ज्या व्यक्तीला संकट आणि त्रास असतात तीच व्यक्ती म्हणते मला जीवन हे नको, मला हे आयुष्य नको. पण हे आयुष्य जगताना संकट आणि त्रास तर प्रत्येकाला होतो. मग तो गरीब व्यक्ती असो अगर श्रीमंत असो, त्रास हा प्रत्येकाला आहे, फक्त त्याच्या वाटा वेगवेगळ्या आहेत. मग यातून पळपुट्या वाटा काढणे, देवाला मरण मागणे, म्हणून देवाला मरण मागितलं म्हणून देव काय लगेच मरण देत नसतो. किंवा कोण कोण आत्महत्याचा प्रयत्न करतं, कोण कोण संकटातून पळपुट्या वाटा काढतं, पळून जाण्याचा प्रयत्न करतं वगैरे. पण असं काही करू नका. तुमच्यावर, तुमच्या घरावर, कुटुंबावर जे संकट आलेलं आहे, जो तुम्हाला त्रास होतो, तो तिथे आहे त्या जागेवरती राहून तुम्ही फेस करा. मग पळपुट्या वाटा काढण्यापेक्षा ह्या त्रासाला सहन करून ह्यातून बाहेर पडणं, ह्या संकटाला मात देऊन बाहेर पडणं, ह्यासाठी कोणते मार्ग आहेत त्याचा शोध घ्या. या जीवनामध्ये, ह्या आयुष्यामध्ये खूप मार्ग तुम्हाला असे भेटतील जे तुम्हाला संकटातून आणि त्रासातून बाहेर काढतील. त्यामुळे पळपुट्या वाटा तुम्ही काढू नका. मग मी अशाच प्रकारचा एक अनुभव तुम्हाला एका सेवेकराचा किंवा एका भक्ताचा सांगणार आहे, त्यातून तुम्हाला समजेल की जीवन जर नको झालं तर काय करायचं. तर हा अनुभव तेव्हाचा आहे जेव्हा स्वामी स्वतः अक्कलकोटमध्ये मानवी देहामध्ये होते. स्वामींचं कार्य हे अक्कलकोटमध्ये चालूच होतं.
तेव्हा एक व्यक्ती होती, अतिशय दरिद्री व्यक्ती होती, तिला कुष्ठरोग झाला होता. तो अतिशय दरिद्री होता, गरीब होता, पण तो त्या कुष्ठरोगातून खूप त्यांनी औषध वगैरे केले, पण त्याला काहीच फरक पडला नाही. पण तो काय केलं त्याने शेवट मग तो गाणगापूरला गेला. कुष्ठरोग या रोगातून मुक्ती व्हावी, मुक्त व्हावं म्हणून त्यांनी काय केलं, गाणगापूरला गेला, तिथं वास्तव्य केलं काही दिवस आणि तिथे दत्त महाराजांची सेवा केली व दत्त दत्त असं नामस्मरण तो अखंड करू लागला. मग तो करत असताना इतर कोणीही लोक तिथे त्याच्याजवळ येत नव्हते, कारण त्याला कुष्ठरोग झाला होता. एके दिवशी काय झालं तर तो रात्री झोपलेला होता, तर दत्तगुरूंनी त्याला दृष्टांत दिला. दत्तगुरू म्हणाले, अरे तू अक्कलकोटला जा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना भेट. तेव्हा स्वामी मानवी रूपात म्हणजे मानवी देहात होते इथं ह्या पृथ्वीवरती अक्कलकोटमध्ये होते. त्यावेळी तो गरीब कुष्ठरोगी, त्याला ते समजलं की दत्त महाराजांची आपण सेवा करत असताना दत्त महाराजांनी आपल्याला स्वप्नात येऊन दृष्टांत दिला की तू अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांना भेट. मग त्यांनी काय केलं तर त्यांनी तिथून अक्कलकोटला जायचं ठरवलं आणि ते अक्कलकोटला गेले. मग तिथे काय केलं त्यांनी, पुन्हा अक्कलकोटमध्ये जाऊन महाराजांचं दर्शन घेतलं आणि तिथे काही दिवस वास्तव्य करायचं ठरवलं. जे पडेल ते काम करायचे ते. आणि त्यांना तिथेही अक्कलकोटमध्ये गेल्यानंतरही इतर जे सेवेकरी होते, जे मठामध्ये असायचे, ते लोक त्यांना जवळ येऊ देत नव्हते, त्याला हात लावत नव्हते, त्याच्याशी जास्त बोलत नव्हते, कारण त्याला कुष्ठरोग झाला होता, पूर्ण अंग त्याचं कुष्ठरोगाने भरलेलं होतं. तर तो महाराजांची महाराजांचं जे तो दर्शन घेत होता तोही खूप लांबून घेत होता. त्याला महाराजांच्या जवळ जाण्यासाठीही कोणी त्याला परमिशन देत नव्हतं आणि तो जाऊही शकत नव्हता. त्यामुळे लोक त्याला बिलकुलच जवळ येऊन देत नव्हते. तो सेवा करायचा, तिथे राहायचा, महाराजांची सेवा करायचा आणि लांबून लांबून होईल तेवढंच त्यांना सेवा करायचा. नमस्कार करतानाही महाराजांना लांबून करायचा आणि मग तिथे पडलेली कामं म्हणजे साफसफाई वगैरे अशी तो कामं भेटेल ते काम तो करत बसायचा. पण महाराजांच्या जवळ जायला त्याला भीती वाटायची की आपल्याला कुष्ठरोग झालेला आहे व इतर लोकही त्याला हडीपिडी करत होते, त्यामुळे तो बिलकुलच महाराजांच्या जवळही जात नव्हता आणि तिथे पडेल तिथे काम करत होता आणि महाराजांची सेवा करत होता. रोज तिथे नित्यनेमाने तो सेवा करायचा. असं करत करत तो एक दिवस कंटाळला. मग त्याला असं वाटलं की एवढे दिवस आपण सेवा करतोय, इथे राहतोय, महाराजांच्या समोर आहे, महाराजांचं दर्शन घेतोय, तरीही हा कुष्ठरोग काय बरोबर बरा होत नाही. दत्त महाराजांनी तर दृष्टांत दिला होता की महाराजांना भेट. इथे आलो मी, महाराजांचं दर्शन घेतलं तरी पण मला काही फरक नाही पडला, त्यांची सेवा केली तरी फरक नाही पडला, असं त्याला वाटलं. मग तो म्हणाला, कसलं हे जीवन आहे. गाणगापूरला जाऊन महाराजांची, दत्त महाराजांची सेवा केली, त्यांनी सांगितलं अक्कलकोटला जा, स्वामींना भेटा. मी आलो, स्वामींचं दर्शन घेतलं, रोजचं दर्शन घेतोय, मिळेल ती सेवा करतोय, पण या रोगातून काय मुक्तता मला मिळत नाहीये, असं त्याला प्रश्न पडला.
मग एक दिवस असं झालं की मठामध्ये तो गेला, त्याने स्वामींजवळ कोणही नाही हे पाहिलं आणि त्याने थोडी हिंमत केली आणि तो डायरेक्ट स्वामींच्या जवळ गेला, स्वामींच्या चरणाशी गेला. आणि स्वामींचं चरण हे अगदी सहज कोणालाही भेटत नाही बरं का. तो एक योगायोगच होता की तिथे कोणीच त्या मठामध्ये नव्हतं आणि त्या व्यक्तीला त्या स्वामींचं दर्शन घेण्यासाठी, त्यांचं चरण स्पर्श करण्यासाठी एक एक वेळ भेटली आणि स्वामींचं चरण त्याला भेटलं. आणि ज्याला स्वामींचं चरण मिळते त्याचं दुर्भाग्य त्याच्यापासून लांब जातं, ती व्यक्ती भाग्यवान ठरते. मग काय केलं त्या कुष्ठरोगीनं, तर तो मग कुष्ठरोगी स्वामींना बोलला, स्वामी आता तुम्ही एकतर या कुष्ठरोगातून मला सुटका करा, या कुष्ठरोगातून माझी सुटका करा, नाही तर आयुष्यात ह्या जीवनातून मला मुक्तता द्या, हे जीवनच मला नको. मग मला आता सहन होत नाही, मी किती दिवस झालं ह्या रोगाला झगडतोय, मला कोणीही जवळ घेत नाही, नाही मला त्याच्या जवळ येऊ देत नाही, मी किती दिवस असा राहू, मला हे जीवनच नकोसं झालंय. स्वामी त्याच्याकडे पाहतात आणि म्हणतात, जीवन का नको रे तुला? मनुष्य देह प्राप्त होणं ही खूप मोठी गोष्ट आहे, तुला हे जीवन नको झालं का? मग तू नको जीवन नको का म्हणतो, असं काय झालं? पुढे स्वामी त्या कुष्ठरोगीला म्हणतात की अरे हा कुष्ठरोग आहे, याच्यामुळे तू हा रोग झालेला आहे तुला, याच्यामुळे तुला काही जीवन संपवायची काहीच गरज नाही किंवा जीवन संपवण्याचे तू माझ्याकडे जे मागतोयस त्याची काहीच गरज नाही. मग स्वामी त्याला म्हणतात, तीन वेळा स्वामींच्या तोंडातून एक मोठं उद्गार निघतं, अरे विष्ठा लाव ना अंगाला, असं ते तीन वेळा म्हणतात. पण तो कुष्ठरोगी म्हणतो, आता जर विष्ठा लावायचीच आहे अंगाला मला कोणाचीही, तर मी असं करतो, स्वामींचीच विष्ठा लावतो. मग स्वामींची विष्ठा लावण्यासाठी त्याला आता स्वामींच्यावरती नजर ठेवावी लागणार, स्वामी केव्हा शौचालयात जातात. मग त्याने काय केली, दोन तीन दिवस असं सहज रोज महाराजांची पाठलाग केला, शौचास ते केव्हा जातात केव्हा नाही ते जरा पाहिलं. आणि त्याने काय केलं, एक दिवस ती विष्ठा मिळवली आणि तो तिथून पुढे पुन्हा विष्ठा महाराजांची लावू लागला. आणि ती विष्ठा लावल्यानंतर काय झालं, तर चार दिवसात तर ते अंगाला तो चार दिवस त्यांनी लावली, पाचव्या दिवशी त्याच्या अंगावरील कुष्ठरोग हा कमी व्हायला लागला व त्याची खपली पडायला लागली. आणि चमत्कार म्हणजे सातव्या दिवशी त्याचं शरीर पूर्ववत झालं, तेजस्वी झालं, पूर्ण शरीर अगदी पूर्ववत जसं होतं अगदी तसं झालं. मग तो दरिद्री व्यक्ती स्वामींच्या दर्शनाला आला. कुष्ठरोग झाला तेव्हा त्याला सर्व लोकांनी लांब केलं, हडेचिडे केलं, पण स्वामी माऊलींनी त्याला दूर नाही केलं, त्याला जवळ घेतलं, कारण ते परब्रह्म आहेत. त्या व्यक्तीने स्वामी चरणांना मिठी मारली. तिथे जे सेवेकरी होते, जे रोज त्याला तिथे पाहत होते, त्यांना आश्चर्य वाटलं की हा माणूस तर रोज कुष्ठरोगी झालेला, हा इथंच राहत, इथंच आहे वास्तव्यास, आणि ह्याला कुष्ठरोग झाला होता आणि चार दिवसात इतका फरक कसा काय, त्याचं शरीर इतकं तेजोमय कसं काय झालं, इतकं तेजोमय शरीर व्हायला त्याने केलं तरी काय, आणि ह्याचा एवढा मोठा कुष्ठरोग झाला होता, मग हा एवढा तेजस्वी कसा काय दिसू लागला, असा सर्व सेवेकरांना प्रश्न पडला. ते सेवेकरी त्याला विचारू लागले, अरे तू केलं तरी काय नक्की? तेव्हा तुझं हे शरीर एवढं तेजस्वी झालं आहे. तर तेव्हा ती व्यक्ती बोलली की अहो मी काय करणार, मी करणारा कोण, जे काय केलंय ते आपल्या स्वामी महाराजांनी केले, तेच तर सगळं करतात, आपण काहीच करू शकत नाही. आपण त्यांच्या चरणाशी राहिलो तर आपल्याला काहीच करायला लागत नाही. आपण फक्त सत्याच्या मार्गाने चालावं. जीवनात परिस्थिती कितीही वाईट आली, जीवनाची कितीही तकमक झाली तरीही स्वामी भक्तांना कधीही एकटे सोडत नाहीत. आणि स्वामी भक्तांनी कधीही कसलीही वेळ आली तर कधीही घाबरायची गरज नाही, कारण आपल्यासाठी आपली स्वामी माऊली अखंड उभी असते. त्यांच्यावर फक्त आपण विश्वास ठेवायचा आणि परिस्थितीला सामोरे जायचं, तर निश्चितपणे स्वामी सेवेकरी हा परिस्थितीवरती मात करू शकतो, कारण मात करण्याचं सामर्थ्य सामर्थ्य नक्कीच स्वामी त्याला देतात. फक्त आपल्यात अहंकार कधीही येऊ देऊ नका. तुम्ही स्वामी सेवेकरी आहात, तुम्हाला विश्वास जर पटला की आता आपल्याला कोणीही धक्का देऊ शकत नाही, तर याचा अर्थ तुम्ही अहंकार येऊ देऊ नका. महाराजांची निस्वार्थ मनाने सेवा करा, महाराजांच्या अखंड चरणात राहा. आणि चरण हे अगदी सहजपणे कोणालाच मिळत नाही. तुम्हाला जर ते मिळाले, स्वामी सेवा मार्गामध्ये तुम्ही आलाय तर तुम्ही नक्कीच पुण्यवान व्यक्ती आहात. महाराजांची सेवा कधीच बंद करू नका. ती व्यक् ज्या व्यक्तीला महाराज संकटातून बाहेर काढतात त्या व्यक्तीला एकदा भेटा व विचारा की महाराजांची काय नक्की लीला आहे, आणि संकटातून बाहेर कड काढतातच महाराज, त्यामुळे त्यांच्यावरती निसंकोचपणे तुम्ही विश्वास ठेवा. मी माझ्या या चॅनलवरती महाराजांचे अनेक अनुभव व प्रचिती तुम्हा सर्वांना सांगत असते. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ महाराजांची लीला जर पाहायची असेल, ऐकायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारा समजत राहतील. बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करत जा. कमेंटमधून तुम्ही तुम्हाला जर अनुभव कुठले आले असतील तर माझ्याबरोबर शेअर करा. आणि माझे व्हिडिओ जर तुमच्या आसपास कोणी दुःखी त्रासलेलं दिसलं तर त्यांना शेअर करा, अगर त्या लोकांना या लिंकपर्यंत पोचवा. आणि तुम्ही सर्वांनी अखंड महाराजांची सेवा करत राहा. महाराजांच्या सेवाचा हात कधीही तुम्ही सोडू नका, ही मी तुम्हाला नेहमी विनंती करते आणि करत राहीन. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.